तर आज बनवली आहे मी वांग्याची भाजी आणि आहे भात. स्पृहाला तिखट रस्सा म्हणजे काळा रस्सा आणि भात आवडतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी थोडा इंद्रायणी भात केला आहे आणि वांग्याच्या भाजीचा रस्सा टाकून दिला आहे. आणि स्पृहाच्या पप्पांना मी ते आल्यानंतर गरम गरम भाकर करून देणार आहे, तर नागली नाही तर ज्वारीची भाकरी करून देईल. आणि भरपूर काय काय आणलं आहे आज मी दाखवेल. आणि हे रेडीमेड आपलं अमूलचं टोन मिल्क आणलं मी, because त्याचं दही खूप छान खापा खापावालं खूप छान दही बनतं. हे आपलं घरचं दही आहे, घरचं दूध आहे सॉरी, गाईचं. बट ते तुम्हाला माहिती आहे ना, दूधवाल्याकडचं दूध खूप पातळ असतं, त्याचं दही बनत नाही चांगलं, म्हणून मी हे गाईचंच दूध आणलं आहे. बट बघू शकता तुम्ही, हे खूप घट्ट आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी विरजण टाकून आहे ना याचं दही बनवणार आहे. आणि हे तांदूळ आणले जे घरून, त्याच्यासाठी मी आता ही आणली आहे बोरिक ॲसिड, जे त्याला मी खूप चोळून ठेवणार आहे, म्हणजे त्याला कीड लागत नाही, डाळींना कीड लागत नाही, तांदळाला कीड लागत नाही जर तुम्ही त्यांना असं बोरिक ॲसिड लावून ठेवलंच तर. तसं पण आपण त्यांना धुवूनच यूज करतो ना, त्याच्यामुळे मग मी आणलं हे. आणि हे बघा माझ्याकडे आता हे बघा दिवाळीचे जे ऑफिसकडनं भेटलेले स्वीट्स वगैरे होते ना स्पृहाच्या पप्पांना, ते वगैरे वगैरे घरातलं सगळं, तर ते मी एक ठिकाणी आवरून, इथे पण तुम्ही बघू शकता केवढी लड लागली आहे डब्यांची. <laughs> आणि आज पुन्हा एक डबा धुतला, याच्यामध्ये रसगुल्ले होते जे ऑफिसमधनंच भेटले. एका डब्यात गुलाबजामुन, एक डब्यात रसगुल्ले. तर तो पाक जो उरतो ना लास्टचा, तर त्याचा आपण तसंही काही करत नाही, मग ते फेकून दिले मी आता सगळं आणि ते धुतलंय. हा सुकेल तेव्हा हा पण एकदा ठेवून द्यावा लागणार आहे. जस्ट मी माझे भांडे फिनिश केले. मी काल रेडीमेड दूध जे आणलं होतं ना, त्याचं मी दही बनवायला ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकताय बघा, मी पातीला हलवते दही, बघा तुम्ही <laughs> कसं हलतंय, म्हणजे इतकं व्यवस्थित दही बनतं ना. हे बघा, हे बघा, can you believe, एवढं सुंदर दही बनवू शकतं. मग मला एकदा दोनदा अनुभव आले ना, तेव्हापासून मी ना रेडीमेडच दूध मागवते दही बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता कसे खापा पाडू शकतो असं दही बनतं यार, त्याच्यामुळे पडलं.